जळगाव जिल्ह्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत असल्याचं दिसत आहे. अशातच Deepnagar येथील परिसरात सुरक्षा रक्षकांचा कडेकोट पहारा असतानाही एकशे बत्तीस व तेहतीस केव्ही उपकेंद्रांच्या आवारातून तब्बल चाळीस लाख रुपयांची कॉपर वायर चोरीस गेल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. सातत्यानं होणाऱ्या कोट्यवधी रुपयांच्या होणाऱ्या चोऱ्या या विमा कंपनीकडून लाभ मिळवण्यासाठी तर होत नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकरणी Deepnagar येथील पारेषण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता ब्रिजेंद्र कुमार पटेल यांनी फिर्याद दिली आहे. सप्टेंबर दोन हजार नऊ ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस या सोळा वर्षाच्या काळात अज्ञात चोरट्यांनी एकशे बत्तीस व तेहतीस केव्ही उपकेंद्राच्या ई सी आर आवारात असलेल्या जळालेल्या ट्रान्सफॉर्मरमधून तब्बल एकोणचाळीस लाख सदतीस हजार पाचशे रुपयांची तांब्याची वायर लांबवल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. Deepnagar केंद्रात झालेली ही चोरी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी उघड होऊन देखील पोलिसांना गुन्हा दाखल करण्यास पाच महिने लागल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. दोन हजार नऊ पासून चोरी होत असताना सुरक्षा रक्षक व अधिकाऱ्यांना हा प्रकार का लक्षात आला नाही, असा प्रश्न आहे. याबाबत bhusawal तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेश गायकवाड यांच्याशी संपर्क केला असता घडलेली घटना गंभीर असून या प्रकरणाच्या तळाशी पोहोचून योग्य कारवाई केली जाण्याचे महान्यूज नाईन्टीनला सांगितलं आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.